श्री Vishnu SahastraNaam Stotram. ओम परमात्मने नमः. ज्यांच्या केवळ स्मरणाने मनुष्य जन्म मृत्युरूपी संसार बंधनातून मुक्त होतो व ज्यांच्यापासून सर्व चराचर उत्पन्न झाले त्या भगवान श्री विष्णूंना नमस्कार असो. सर्व चराचराच्या आधीपासूनच अस्तित्वात असलेल्या पृथ्वीला धारण करणाऱ्या, अनेक रूपे आकार घेणाऱ्या आणि सर्वसमर्थ अशा भगवान विष्णूंना नमस्कार असो. वैशंपायन ऋषी म्हणाले, राजा युधिष्ठिराने संपूर्ण धर्म आणि पापाचा नाश करणाऱ्या गोष्टी ऐकल्यावर शंतनुपुत्र भीष्मांना पुन्हा पुन्हा विचारले. युधिष्ठिर म्हणाला, ह्या जगामध्ये एकच देव कोण आहे, तसेच एकच परम आश्रय कोण आहे? अशा कोणत्या देवाची स्तुती केल्याने तसेच पूजा केल्याने माणसे स्वतःचे कल्याण करून घेऊ शकतात? सर्व धर्मांमध्ये कोणता धर्म आपल्याला सर्वश्रेष्ठ वाटतो, तसेच कोणाचा जप केल्याने हा जीव जन्ममरणरूपी संसार बंधनातून मुक्त होतो? भीष्म म्हणाले, ह्या सर्व चराचर संसाराचा स्वामी, ब्रह्मादी देवतांचाही देव, अंतरहित, क्षर अक्षर आणि त्याहून श्रेष्ठ असलेल्या पुरुषोत्तमाचे सदोदित सजग राहून सहस्त्रनामांनी म्हणजे हजार नावांनी गुणकीर्तन केल्याने मनुष्य सर्व दुःखांच्या पलीकडे जातो. त्या अविनाशी परमात्म्याचीच अखंड भक्तीने पूजा, ध्यान, स्तुती आणि वंदन केल्याने मनुष्य सर्व दुःखांपासून मुक्त होतो. आदी अंतरहित सर्व लोकांचा महेश्वर, लोकाध्यक्ष अशा श्री विष्णूंची सतत स्तुती करण्याने मनुष्य सर्व दुःखांच्या पलीकडे जातो. ब्राह्मण, तप, ज्ञान आणि श्रुती यांचा हितकारी अशा सर्व धर्म जाणणाऱ्या, लोकांची कीर्ती वाढवणाऱ्या, सर्व लोकांचा स्वामी, सर्व भूतांचे परमकारण अशा भूतमात्रांची उत्पत्ती व पोषण करणाऱ्या भगवान वासुदेवांचे भक्तिपूर्वक गुणसंकीर्तन करून नेहमी त्यांची स्तुती आणि पूजा अर्चा करावी. या धर्माला मी इतर सगळ्या धर्मांपेक्षा सर्वश्रेष्ठ मानतो. हे राजन, जो देव परम तेज, परम तप, परम ब्रह्म आणि परम आश्रयस्थान आहे, जो पवित्र करणाऱ्या सर्व तीर्थादिकांना पवित्र करणारा आहे, मंगल करणाऱ्यांचे मंगल करणारा, देवांचाही देव, तसेच जो प्राणीमात्राचा अविनाशी पिता आहे, प्रत्येक कल्पाच्या आधी ज्याच्यापासून सर्व चराचर उत्पन्न होते आणि युगांत समयी ज्याच्यामध्ये विलीन होते, त्या लोकप्रधान सर्व संसाराचा स्वामी अशा भगवान विष्णूंची पाप आणि भवभय नाहीसे करणारी हजार नावे, एक हजार नावे मी आता सांगतो ती ऐक. जी नावे त्याच्या गुणांमुळे पडलेली गुणविशेषणे आहेत, त्यातील जी सु नावे सुप्रसिद्ध आहेत आणि ऋषींनी ज्यांचे गुणकीर्तन केले आहे, अशी त्या परमात्मा विष्णूची नावे तुझ्या कल्याणासाठी मी सांगतो. एक. सर्व विश्वाचे कारणस्वरूप. दोन. सर्वव्यापी. तीन. ज्याच्या उद्देशाने यज्ञात वषटक्रिया केली जाते असा वषटकार यज्ञस्वरूप. चार. भूत भविष्य आणि वर्तमान ह्यांचा स्वामी म्हणजे भूतभव्य भवत प्रभुः. पाच. भूतकृत म्हणजे भूतमात्रास उत्पन्न करणारा. सहा. भूतभृत म्हणजे भूतमात्रांचे पालनपोषण करणारा. सात. भावः म्हणजे प्रपंचरूपाने उत्पन्न होणारा. आठ. भूतात्मा म्हणजे भूतमात्राचा आत्मा सर्वांतर्यामी. नऊ. भूतभावन म्हणजे प्राणीमात्राची उत्पत्ती आणि वृद्धी करणारा. दहा. पूतात्मा म्हणजे पवित्र आत्मा. अकरा. परमात्मा म्हणजे श्रेष्ठ नित्य शुद्ध बुद्ध मुक्त आत्मा. बारा. मुक्तानाम परमागती म्हणजे मुक्त पुरुषांची सर्वश्रेष्ठ गती. तेरा. अव्ययः म्हणजे विनाश किंवा विकार नसलेला. चौदा. पुरुषः म्हणजे शरीरात राहणारा. पंधरा. साक्षी म्हणजे स्वतःच्या ज्ञानाने सर्व पाहणारा. सोळा. क्षेत्रज्ञ म्हणजे शरीराला जाणणारा. सतरा. अक्षरः म्हणजे कधीही क्षीण न होणारा. अठरा. योगः म्हणजे मनासह सर्व इंद्रियांच्या निरोधरूप योगाने प्राप्त होणारा. एकोणीस. योगविदाम नेता म्हणजे योग जाणणाऱ्यांचा नायक. वीस. प्रधान पुरुषेश्वरः म्हणजे प्रकृती व जीव यांचा स्वामी. एकवीस. नारसिंह वपुः म्हणजे नरसिंह रूप धारण करणारा. बावीस. श्रीमान म्हणजे वक्षस्थळावर सदा lakshmi धारण करणारा. तेवीस. केशवः म्हणजे केशी दैत्याला मारणारा. चौ चोवीस. पुरुषोत्तमः म्हणजे क्षर व अक्षर ह्या दोन्हींपेक्षाही श्रेष्ठ. पंचवीस. सर्वः म्हणजे सत आणि असत या सर्वांचे उत्पत्ती, स्थिती आणि लय ह्यांचे स्थान, सर्व काळी सर्व जाणणारा. सव्वीस. शर्वः प्रलयकाळी रुद्ररूपाने सर्वसंहारक.
सत्तावीस shiva म्हणजे तीनही गुणांनी रहित आणि कल्याण स्वरूप. अठ्ठावीस स्थाणुः म्हणजे स्थिर. एकोणतीस भूतादि म्हणजे प्राणीमात्रांचे आदिकारण. तीस निधिरव्ययः म्हणजे प्रलयाच्या वेळी सर्व प्राणीमात्र ज्यात विलीन होतात असे अविनाशी स्थान. एकतीस संभवः म्हणजे आपल्या इच्छेने प्रगट होणारा. बत्तीस भावनः म्हणजे सर्व भोक्त्यांची कर्माची फळे उत्पन्न करणारा. तेहतीस भर्ता म्हणजे सर्वांचे पोषण करणारा. चौतीस प्रभवः म्हणजे दिव्य जन्म धारण करणारा. पस्तीस प्रभुः म्हणजे सर्व क्रिया करण्यात अधिक सामर्थ्यवान. छत्तीस ईश्वरः म्हणजे उपाधिरहित ऐश्वर्ययुक्त असलेला. सदोतीस स्वयंभूः म्हणजे स्वतःच उत्पन्न झालेला. अडोतीस शंभूः म्हणजे भक्तांसाठी सुखाची उत्पत्ती करणारा. एकोणचाळीस आदित्यः म्हणजे बारा आदित्यांपैकी vishnu नामक आदित्य. चाळीस पुष्कराक्षः म्हणजे कमलनेत्र. एक्केचाळीस महास्वनः म्हणजे वेदरूपी अत्यंत गंभीर आवाज असणारा. बेचाळीस अनादिनिधनः म्हणजे जन्ममरणरहित. त्रेचाळीस धाता म्हणजे विश्वाचे धारण करणारा. चौवेचाळीस विधाता म्हणजे कर्म आणि फलाचा रचनाकार. पंचेचाळीस धातुरुत्तमः म्हणजे सर्व प्रपंच धारण करणारा सर्वश्रेष्ठ. शेहेचाळीस अप्रमेयः म्हणजे कोणत्याही प्रमाणाने जाणता न येणारा. सत्तेचाळीस ऋषिकेशः म्हणजे इंद्रियांचा स्वामी. अठ्ठेचाळीस पद्मनाभः म्हणजे जगाच्या कारणरूप कमळास आपल्या नाभीत स्थान देणारा. एकोणपन्नास अमरप्रभुः म्हणजे देवाधिदेव. पन्नास विश्वकर्मा म्हणजे साऱ्या जगाची रचना करणारा.